नमस्कार मित्रांनो, Study live चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. फूड सप्लाय इन्स्पेक्टरच्या काही रिझल्टबाबत क्लेरिफिकेशन बाकी होत्या. जून महिन्यामध्ये जो result लागणार आहे त्याचं नोटिफिकेशन नेमकं काय आहे त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चला तर मग, महाराष्ट्र अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग अलीकडेच एकूण 345 रिक्त जागा भरण्यासाठी वरिष्ठ लिपिक गट सी आणि पुरवठा निरीक्षक गट सी यासह विविध पदासाठी परीक्षा घेतल्या. 26 ते 29 फेब्रुवारी दरम्यान 2024 या कालावधीत परीक्षा झाली. हजारो विद्यार्थ्यांनी परीक्षेत भाग घेतला आणि आता ते निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत. मित्रांनो, निकालाची आतुरतेने सर्वजण वाट पाहतच आहेत. कोणाच्या मनात किती तारीख आहे तर कोणाच्या मनात किती तारीख आहे. आयोगाचं हे नोटिफिकेशन मी तुम्हाला इथे वाचून दाखवत आहे. तरी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर Study live चॅनलमध्ये अशाच प्रकारचे रिझल्ट्सबद्दल माहिती किंवा एक जाहिरातीबद्दल माहिती आणि MPSC, UPSC, saralseva, TCS, IBPS यांनी घेतलेल्या परीक्षांचे छोट्या मोठ्या जाहिराती तसेच काही क्लासेससुद्धा आम्ही या व्हिडिओमध्ये घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, आज आपण इथं पाहतोय पुरवठा निरीक्षकच्या रिझल्टबाबत एक नोटिफिकेशन. तर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या कारणास्तव संपूर्ण राज्यात दिनांक 4 जून 2024पर्यंत आचारसंहिता अंमलात आहे. आचारसंहिता असल्यामुळं हा result आजपर्यंत थांबवलेला होता. इलेक्शन होतं, तर 4 जूननंतर इलेक्शनचा निकाल हा जाहीर होणार आहे. त्यामुळं MPSC, UPSC किंवा महाराष्ट्र सरकार येणारे काही परीक्षा आणि काही result जे थकून ठेवले होते, जे बाकी होते, ते 4 जून नंतरच मार्गी लागणार आहेत. तर आपण हा विचार कराल की मग काय 4 जूनचा result, 4 जूनला फूड सप्लाय इन्स्पेक्टर result लागणार आहे का? तर नाही मित्रांनो, थोडा धीर धरा. 4 जूनमध्ये पुरवठा निरीक्षकाच्या आधी ज्या ज्या भरती, ज्या ज्या परीक्षा घेतल्या गेल्या त्याचा result पहिल्यांदा लावला जाईल, म्हणजे 4, 5, 6 या जून या दरम्यान. पण result हा महाराष्ट्र सरकार 4 जून नंतर घेणार आहेत सगळ्यांचे. तर पुरवठा निरीक्षकाचा नंबर कधी येतोय? तर मिळालेल्या माहितीनुसार तर 6, 7, 8 जून किंवा 10 जूनपर्यंत शेवट. 10 जूनच्या आतच पुरवठा निरीक्षकाचा निकाल तुम्हाला फूड सप्लाय इन्स्पेक्टर, अन्न पुरवठा नागरिक संरक्षण विभाग या वेबसाईटवरती तुम्हाला result पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.